मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा आज संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अमित शहा, राजनाथ सिंग, योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी, निर्मला सीतारामन यांच्यासह अन्य प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी समारंभ सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेतली.